नमस्कार, मी अंकिता. आज आपण बनवणार आहोत ओल्या मांदेल्यांचं कालवण. इथे मी असे मांदेले साफ करून घेतले, डोके काढून त्यांचे पोटं असे साफ करून आता त्यामध्ये लिंबाचा रस, हळद, मीठ असं मिक्स करून त्याला लावून घेऊयात. कालवण बनवण्यासाठी लागणारे साहित्य, इथे तेल पण गरम झाले छान, कढीपत्ता, लसूण छान असं खरपूस परतून घ्यायचं, कांदा बारीक केलेला कांदा, टोमॅटो, इथे एक टोमॅटोची प्युरी करून घेतली, ती तेल सुटेपर्यंत असं परतून घ्यायचं. आता टाकूयात गरम मसाले, मिरची, हळद, धने पावडर, एव्हरेस्ट लाल तिखट असे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. आता इथे गरम पाणी केले आपण, गरम पाणी टाकायचं आणि चार ते पाच मिनिटासाठी अशी उकळी येऊ द्यायची. चवीनुसार मीठ, इथे छान अशी उकळी आली. आता त्यामध्ये टाकूयात मांदेले आणि चार पाच मिनिटं आपण मांदेले शिजून घेणार आहोत. आता टाकूयात कोकम. फुल व्हिडिओ बघण्यासाठी अंकिता's रेसिपीवर अपलोड केला आहे.